हे पंचवीसावं वर्ष माझ्या आयुष्याचं की पंचवीस वर्षा एकंदर आदरणीय विठ्ठलबाबांनी बाबांनी मला या ठिकाणी आदेश दिला पुण्यतिथीची जी महत्त्वाची मानाची पूजा ती या ठिकाणी माझ्या हस्ते ज्या वेळेसपासून आज पंचवीसावं वे वर्ष मी नियमित या ठिकाणी या पूजेला पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी मुक्कामी मी येणार आज अतिशय व्यवस्थित अतिशय चांगली पूजा आज पुण्यतिथीची या ठिकाणी आणि आता ती पूजा करून मी आता पुढे हीच खरी ऊर्जा आहे हीच प्रेरणा आहे हीच पुढे समाजात राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी ताकद आहे बो ती गुणकर पुढच्या वर्षी पन्नासावा पुण्यतिथी सोहळा आहे महाराजांची चर्चा झाली आणि कशा पद्धतीने हा सोहळा नाही महाराजांनी आणखी पूर्ण याबाबतची चर्चा केली नाही ती सुधा आणखी पुढच्या वर्षीची पन्नासाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या तयारीच्या नियोजनाच्या बाबतीमध्ये ते विचार करत आहेत आम्हालाही काही बाबतीमध्ये विचार करायला सांगितलं आणि ते नियोजनही चालू होतं काय मी दे देवाच्या समोर आपण ज्यावेळेस नतमस्तक होतो आपण ज्या क्षेत्रात काम करतो देवाने देवानी आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे की आपल्या हातून लोकांची सेवा घडव तर ती सेवा यशस्वी लोकांची घडव गरीबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हातून घडावी हीच माता टेकून आम्ही जे काही मागितलं ते मागतो हे अंजरी दमन यांनी म्हटलं आहे की जे कारागृहातील गणंजी देशमुख या या यांचे जे हत्ये आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते हे बघा या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारले मी स्पष्टपणानं सांगितलं आहे स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत त्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांना फास्टमध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीत कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ॲड मिळत नाही ॲडला रेट चांगला मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित तर एक स्तरावर नाही तीन स्तरावर सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन

एक वर्षात मी ज्यावेळेस राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयेच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा राज्य राज्याने केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकार घेतलं तर आठ हजार नऊशे कोटी रुपये मी शेतकऱ्यांना वाटत आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धच रुपयेचं सिजन मला एक रुपयाचे कारण दीड वर्ष मी कृषीमंत्री अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या शेतकऱ्यांना घेतो आता त्यावेळेस ज्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत गुजरात असेल अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा यावर आम्हाला त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती यायच्या पुढे मला